बीड सरपंच संतोष देशमुख यांना आरोपींनी तब्बल दोन तास अमानुष मारहाण केली आणि ही मारहाण करताना आरोपींनी पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो काढलेत. हे सर्व फोटो आणि व्हिडिओ सीआयडीनं महेश केदारच्या फोनमधून जप्त केलेत. या व्हिडिओमध्ये सुदर्शन घुलेसह इतर आरोपी हे सरपंच देशमुखांना मारहाण करताना दिसत आहेत. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात ऑफिस बॉयचा जबाब महत्त्वाचा ठरलाय. आवादा कंपनीच्या ऑफिस बॉयच्या जबाबामुळेच कराड गँगचा टप्प्यात कार्यक्रम झालाय. ऑफिस बॉयच्या कबुली जबाबातून हत्येचं कारण आणि वादाची ठिणगी कुठे पडली याचा घटनाक्रम समोर आलाय. बीड सरपंच हत्या प्रकरणात सर्वात जास्त म्हणजे एकोणीस पुरावे स्कॉर्पिओमध्ये आढळून आले होते आणि याच काळ्या स्कॉर्पिओ गाडीचा फॉरेन्सिक तपासणीचा अहवाल साम टीव्हीच्या हाती लागलाय. ही स्कॉर्पिओ गाडी आरोपी गँगचा म्होरक्या सुदर्शन घुलेची आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा अशी मागणी धनंजय देशमुखांनी केली आहे. तसंच जोपर्यंत सर्व आरोपींना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत समाधानी म्हणणं घाईचं होईल असं म्हणत त्यांनी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी ही पुन्हा एकदा मागणी केली आहे. सुदर्शन घुलेची कबुली म्हणजे वाल्मिक कराडसाठी पळवाट आहे का असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. तर घुलेनं पोलिसांपुढे कबुली दिली असेल तर ती तितकीशी ग्राह्य धरली जाणार नाही. मॅजिस्ट्रेट पुढे मॅजिस्ट्रेट पुढे कबुली दिली असेल तर केस संपल्यात समाय असं दमानिया म्हणाले आहेत. सौगाते मोदीवरून उद्धव ठाकरेंनी भाजपवरती जोरदार हल्लाबोल केलाय. सौगाते मोदी नाही तर सौगाते सत्ता असल्याची टीका ठाकरेंनी केली आहे. निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे म्हणणारे आता सौगात वाटतायत असा टोलाही त्यांनी लगावलाय. सौगाते मोदी किट वाटपावरून प्रकाश आंबेडकरांनीही टीका केली आहे. देशातील बावीस टक्के हिंदू देश सोडून जात असल्यामुळे आता मोदींनी ही खेळी केली आहे. देशात मुस्लिम मॉब लिंचिंगचे अनेक मुस्लिम बळी ठरलेत, त्यामुळे मुस्लिमांनो किट स्वीकारू नका असं आवाहन आंबेडकरांनी केलंय. सौगाते मोदीवरून अबू आझमींनी सुद्धा भाजपवरती टीका केली आहे. भाजपनं एकही मुस्लिम मंत्री दिला नाही आणि सौगात वाटतायत, सौगातऐवजी भाईचाराच्या गोष्टी करा असं अबू आझमी म्हणाले.
शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर माजी आमदार रवींद्र धंगेकरांच्या मनात काँग्रेस असल्याचं समोर आलंय. धंगेकरांनी रंगभूमी दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी केलेल्या पोस्टवरती काँग्रेसचा पंजा आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार कोल्हापूर दौऱ्यावरती असताना जिल्हाधिकाऱ्यांवरती चांगलेच भडकलेत. उपमुख्यमंत्र्यांच्या ताफ्यात चांगल्या सुस्थितीतल्या गाड्या का नाहीत असा जाब अजित पवारांनी विचारला तर ताबडतोब दोन नवीन गाड्या घ्या असे आदेशही जिल्हाधिकाऱ्यांना दिले. वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाच्या वादावरती सरकारनं इतिहास तज्ज्ञांसह एक समिती नेमावी आणि या समितीनं दोन्ही बाजू ऐकाव्यात असं होळकरांचे वंशज भूषणसिंग होळकर यांनी म्हटलेलं आहे. स्मारकासोबतच आमच्या भावना जोडल्या गेल्या आहेत आणि त्यामुळे विरोधात काही लोक भूमिका घेत असतील तर ते आम्हाला मान्य होणार नाही असंही ते म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या व्यंगचित्राचं पुण्यात होर्डिंग लावणाऱ्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील अलका चौकात लावलेल्या होर्डिंगवरती रिक्षा, गुवाहाटी, दाढी, चष्मा आणि गद्दार या शब्दाला महाराष्ट्रात बंदी आहे का अशा आशयाचा मजकूर लिहिण्यात आला होता. हिंजवडी I T पार्कमधील बस जळीत कांड प्रकरणी आरोपी जनार्दनला आता एकोणतीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. रागातून हंबर्डीकरनं चालत्या बसला आग लावली होती आणि यात कंपनीचे चार कर्मचारी होरपळून त्यांचा मृत्यू झाला होता. पुणे स्वारगेट लैंगिक अत्याचार प्रकरणातील पीडितेनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे आणि यावेळी पीडितेनं सगळी आपबीती मुख्यमंत्र्यांसमोर मांडली. या प्रकरणात असीम सरोदे यांना विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त करावं अशी मागणीही तिनं केली आहे.